तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आत्ताच्या ठळक बातम्या चौदा मे दोन हजार चोवीस काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. बातम्या जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच महाराष्ट्रातील बातम्या, योजना तसेच शासन निर्णय जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपण जे व्हिडिओ अपलोड करणार आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचणार. चला तर आता वेळ वाया न घालता आजच्या बातम्यांना सुरुवात करूया. तर इथं पहिली बातमी तुम्ही बघू शकता, पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीसमध्ये अनेक उमेदवारांनी एकापेक्षा जास्त अर्ज दाखल केलेले आहेत. एका पदासाठी एकच अर्ज दाखल करणे आवश्यक असताना अनेकांनी एकापेक्षा जास्त आवेदन अर्ज केल्याचं निर्दे निदर्शनात आलेलं आहे. त्यामुळे अशा उमेदवारांकडून हमीपत्र लिहून घेण्यात येणार आहे. नंतर बघा, फ्री आधार अपडेट, मोफत आधार अपडेट करण्याची मुदत आणखी वाढवलेली आहे. सरकारने दिलेल्या माहितीनुसार आता तुम्ही चौदा जूनपर्यंत आपल्या आधार कार्डपर्यंत मधील डिटेल्स मोफत अपडेट करू शकता. येत्या चार जून रोजी लोकसभा निवडणुकीचा निकाल लागणार आहे. ही निवडणूक संपल्यानंतर देशातील टेलिकॉम कंपन्या मोठा निर्णय घेण्याची शक्यता आहे. लवकरच मोबाईल डेटा पॅक महागण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. नंतरची न्यूज बघा, पुणे जिल्ह्यातील मावळ, शिरूर आणि पुणे या लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान फार पडले पार पडले. रायगड जिल्ह्यातील तीन विधानसभा मतदारसंघ मावळ लोकसभा मतदारसंघात येतात. आजच्या मतदार मतदानाकडे मतदारांनी पाठ फिरवल्याचे दिसते. बिहारचे माजी उपमुख्यमंत्री सुशील कुमार मोदी यांचं दीर्घ आजारानं सोमवारी दिनांक निधन झालं. बिहारचे उपमुख्यमंत्री विजयकुमार सिन्हा यांनी ट्विट करून ही बातमी दिली आहे. सुशील कुमार यांच्या निधनामुळे बिहारमधील भाजपचा चेहरा हरपल्याची भावना व्यक्त केली जात आहे. नंतरची न्यूज बघा, ठाणे, डोंबिवली आणि पालघर परिसरात सोसाट्याच्या वाऱ्यासह वादळी पावसाला सुरुवात झालेली आहे. पुढील तीन ते चार तास वाऱ्याचा वेग ताशी पन्नास ते साठ किलोमीटर त्र ता प्रतितास असून काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. त्यानंतरची न्यूज बघा, अमरावती महानगरपालिकेचे कर्मचारी आजपासून संपावर. सहाव्या वेतन वेतन आयोगाची थकबाकी, महागाई भत्ता देण्याची मागणी. प्रलंबित मागण्यांचा निपटारा करण्यासाठी आयुक्तांची नकारखंडा. बेमुदत कामबंद आंदोलन करत कर्मचारी करणार मनपा बाहेर आंदोलन. संघटनेचे सरचिटणीस प्रल्हाद कोतवाल यांची माहिती. कर्मचारी संपावर गेल्याने मनपाचे कामकाज होणार ठप्प. त्यानंतरची न्यूज बघा, नॅशनल न्यूज. पंतप्रधान मोदींची दश दशाश्वमेध घाटावर प्रार्थना. लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज कर भरण्याआधी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वाराणसीच्या लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याआधी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वाराणसीच्या अश दशाश्वमेध घाटावर केली प्रार्थना. त्यानंतरची न्यूज बघा, जळगाव मतदारसंघात एकूण प सत्तावन्न पॉईंट सत्तर टक्के मतदानाची नोंद. जळगाव लोकसभा मतदारसंघात एकूण एकोणवीस लाख चौऱ्याण्णव हजार सेहेचाळीस मतदारांपैकी अकरा लाख पन्नास हजार पाचशे छत्तीस एवढ्या मतदारांनी बजावला मतदानाचा हक्क. जिल्हा प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे माहिती. रात्री उशिरापर्यंत मतदानाची टक्केवारी अंतिम करण्यात प्रशासनाकडून सुरू होतं काम.
कल्याणमध्ये चाललंय तरी काय? कल्याणमध्ये चाललंय तरी काय? दोन दिवसात बंदूक घेऊन फिरणाऱ्या दोन आरोपींच्या पोलिसांनी आवळल्या मुसक्या. लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान भरगर्दीत बंदूक घेऊन फिरणारे कोण? त्यानंतरचे न्यूज बघा. पोलीस भरतीसाठी यावेळी एकाच वेळी एका जिल्ह्यात अर्ज करता येणार. पोलीस भरतीसाठी यापुढे एका वेळी एकाच जिल्ह्यात अर्ज करता येणार आहे. गृह विभागाने काढले आदेश. राज्यात होणाऱ्या सतरा हजार पोलिसांच्या भरतीसाठी एका उमेदवार एक अर्ज नियम लागू असणार. एकाच जिल्ह्यात अर्ज दाखल करत असल्यास द्यावं लागणार आहे हमीपत्र. नंतरची न्यूज बघा. सुनील केदार यांचा खंडपीठात अर्ज. नागपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील घोटाळा प्रकरणात झालेल्या शिक्षक शिक्षे शिक्षेला स्थगिती देण्याच्या मागणीसाठी माजी मंत्री सुनील केदार यांनी नागपूर खंडपीठात अर्ज दाखल केला आहे. शिक्षेला स्थगिती द्यावी या अर्जावर उच्च न्यायालयाने राज्य शासनाला नोटीस बजावलेली आहे. नंतरची न्यूज बघा. इगतपुरी वादळी पाऊस. इगतपुरी तालुक्यातील बेलगाव तर्हाले येथे वादळी वाऱ्यासह जोरदार अवकाळी पाऊस झालेला आहे. पावसात गावातील अनेक गावाचे घराचे पत्रे उडाले तर काही ठिकाणी भिंतही पडली आहे. पावसामुळे घरासह संसारोपयोगी वस्तू, धान्य आणि जनावरांच्या चेहऱ्यावरची नुकसान झाले आहे. नंतरचे न्यूज बघा. पोलीस दल परभणी पोलीस दलात शिपाईसाठी उच्च शिक्षितांचे अर्ज. परभणी पोलीस दलात शिक शिपाई आणि चालक पदासाठी पाच हजारापेक्षा पेक्षा अधिक M A, B A, L L B एमसह उच्च शिक्षित उमेदवारांचा अर्ज आला आहे. परभणी जिल्हा पोलीस दलात एकशे एक्केचाळीस पोलीस शिपाई आणि चालक भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. तब्बल अकरा हजार नऊशे बासष्ट उमेदवारांनी उमेदवारांनी अर्ज दाखल केलेला आहे. तर ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या. अशाच महाराष्ट्रातील बातम्या, योजनाविषयक माहिती, ब्रेकिंग न्यूज जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.